देशाची राजधानी दिल्लीत कडाक्याच्या उन्हात आगीच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. नरेला परिसरातील भोरगड इंडस्ट्रियल एरियामध्ये अशीच एक घटना घडली आहे. येथील फूड फॅक्टरीला लागलेल्या भीषण आगीत तीन जणांचा होरपळून मृत्यू झाला असून सहा जण जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. या फूड फॅक्टरीमध्ये पहाटे तीन वाजता बॉयलरचा स्फोट झाल्याने आग लागली. आग लागल्याची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. जखमींना सत्यवादी राजा हरिश्चंद्र रुग्णालयातून मोठ्या रुग्णालयात रेफर करण्यात आले आहे. नरेला येथील फूड फॅक्टरीत आग लागल्याची माहिती देताना पोलिसांनी सांगितले की आज पहाटे तीन वाजून पस्तीस मिनिटांनी पी एस एन I एला पी सी आर कॉल आला. फूड फॅक्टरीत आग लागली आहे, मात्र यामध्ये कोणी अडकलं आहे का याबाबत नेमकी माहिती नाही असं कॉलमध्ये सांगण्यात आलं. यानंतर तातडीने तपास अधिकारी घटनास्थळी पोहोचले. पाहणी केली असता असं आढळून आलं की मूगडाळ बनवणाऱ्या फॅक्टरीला आग लागली असून काही लोक आतमध्ये अडकले आहेत. अग्निशमन विभागाच्या मदतीने एकूण नऊ जणांना वाचवण्यात आले आणि त्यांना नरेला येथील एस एच आर सी रुग्णालयात नेण्यात आले. जखमींपैकी तिघांचा रुग्णालयात दाखल करताना मृत्यू झाला. दिल्ली पोलिसांना प्राथमिक तपासात कच्चे मूग गॅस बर्नरवर भाजले जात असल्याचे समोर आले. गॅस लीक झाल्यामुळे आग पसरली, ज्यामुळे कॉम्प्रेसर जास्त गरम झाला आणि स्फोट झाला. या प्रकरणाचा तपास सुरू आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.